ते कुठल्या पक्षाला जातात ते एवढे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले मुख्यमंत्री कॅलिबरचे आहेत जिल्ह्याचे नेते आहेत आणि ते, ते म्हणतं माझ्या मतदारसंघात राष्ट्र काही राहिलेलं नाही मी लढवत नाही एके जागा मी काय बोलाव त्यांच्याबद्दल प्रत्येकाची वेळ असते मला असं वाटतं प्रत्येकाची वेळ येते जाते आता काही फार त्यांच्याबद्दल बोलायसारखं काही राहिलेलं असं वाटतं मला काही वाटत नाही प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलत राहतात म्हणजे इकडे पक्षाला आमच्या शिवाय द्यायच्या लगेच घरातल्या घरात सोयीचं राजकारणी करायचं हा त्यांचा उद्योग लोकांच्या समोर आलेला आहे

आता ते त्यांच्या पक्षात ते कोणत्या पक्षात आहे हे मला माहिती खरं म्हणजे आता सध्या ते कुठल्या पक्षात ते एवढे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले मुख्यमंत्री कॅलिबरचे आहेत जिल्ह्याचे नेते आहेत आणि ते म्हणतात माझ्या मतदारसंघात राष्ट्रवाडीचं काही राहिलेलं नाही मी लढत नाही एकही जागा मी काय बोलाव त्यांच्याबद्दल आणि ते काही बोलण्यासारखा काही विषय राहिलेला नाही मला असं वाटतं त्यांच्याबद्दल मुक्ताईनगर मध्ये होते कोणाशी तुमचं काय कोणाशी होती आता निवडणूक भाज़ा शिंदेगड अजित पवार नाही मला वाटतं आमचे आमदार चंदू पाटील जे आहेत शिवसेना मित्र पक्षाचे ते वेगळे लढत आहेत आम्ही भाजप म्हणून आमच्या रक्षातही तिथे आमचे नेते आहेत त्या त्या ठिकाणी भाजप म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढतो त्याचं नेतृत्व त्या करतायत त्या ठिकाणी खडसेंचे या विधानाचा तुम्ही अर्थ कसा घेता एक बलाढ्य नेता राज्यात राहिलेले ते पूर्वीच्या काळामध्ये आता त्यांनी हे वक्तव्य करावं की आमच्या पक्षाची ताकद नाही बलाढ्य त्यांनी हो मग आता ते काय आता प्रत्येकाची वेळ असते मला असं वाटतं <laughs> प्रत्येकाची वेळ येते जाते आता काही फार त्यांच्याबद्दल बोलासारखं काही राहिलेलं असं वाटतं काही वाटत नाही लोकसभेमध्ये त्यांनी सपोर्ट केला होता त्याच्यानंतर आता परत आता त्यांनी सांगितलं लोकसभेच्या वेळेला की मी प्रचार केला म्हणून रक्षाला एवढी मतं मिळाली तेच सांगतात आणि प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलत राहतात म्हणजे इकडे पक्षाला आमच्या शिवाय द्यायच्या लगेच घरातल्या घरात सोयीचं राजकारणी करायचं हा त्यांचा उद्योग लोकांच्या समोर आता आलेला आहे आता राष्ट्र आता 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 काही राहिलं नाही स्वतः तर लगेच भाजपमध्ये अंडरग्राऊंड म्हणजे हो हेच लोक ठेवणार यांच्यातली लोकं तिकडे जाणार इकडे येणार तेच तिरेचा तिकीट देणार हे त्याच्या मतदारसंघामध्ये आणि घरामध्ये सगळं वाटाघाटीचं राजकारण आहे भाऊ म्हणजे शरद पवार गटामध्ये ताळमेळ राहिलेला नाही जळगाव जिल्ह्यामध्ये निकाल येतील त्यावेळेला तुम्हाला कळेल की कोणाकोडीत काय काय ताळमेळ आहे काँग्रेसमध्ये काय आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये काय आहे किंवा उबाठा काय आहे हे आपल्याला निकाल लागल्यावरच कळेल वक्तव्य मागे राजकारण असं वाटतं तुम्हाला कोणाच्या खडसेंच काय मला वाटतं आता काय या विषयावर न बोललेलं बरं काय मला बोलासारखं काही आहे ते वाटते मला एखादी राष्ट्रवादीची एखादी दुसरी जागा त्यांनी तालुक्यात जिल्ह्यामध्ये निवडून आणली असते एखादी दुसरी नगरपालिका अधिक बरं झालं तर ते एवढे बलाढ्य नेते आहेत पण त्यांनी जिल्ह्यामध्ये मी म्हणतो त्यांच्या सगळं जाऊ द्या तिथं काही नाही जर ते म्हणतात तर माझं काही राहिलेलं नाही ते म्हणून मुक्ताईनगरमध्ये बोधवडमध्ये पण मला असं वाटतं की त्यांनी जिल्ह्यातरी एवढ्या अकरा बारा नगरपालिका आहेत नगर परिषद आहेत एखादी तर निवडून आणायची ना मग बरोबर की नाही एखादी तर निवडून आणायची सांगायचं की बघा आम्ही एक आणली निवडून जिल्ह्यामध्ये तसंही परिस्थिती नाही आहे या वक्तव्याचा भाजपला फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला आम्हाला त्यांचा काही बोलण्याचा फायदा तोटा काही नाही आम्हाला त्यांचा ते काय बोलले नाही बोलले आम्ही दखलही घेत नाही आणि आम्हाला त्या फायद्या तोटा काही आम्हाला त्याची आवश्यकता पण नाही आहे त्यांनी सोयीचं आपलं आपलं राजकारण करत राहावं इकडे काही नसलं की तिकडे जावं तिकडे काही नसलं की तिकडे जावं असं त्यांचं राजकारण आहे